औरंगजेब फॅन क्लब चे अध्यक्ष श्रीमान उद्धव ठाकरेंना आज अचानक हिंदुत्व आठवलं तुम्हाला हवं तेव्हा हिंदुत्वाचा मुखवटा लावता आणि एरवी तो खुंटीवर टांगून ठेवता तुष्टीकरण करत उलेमा बोर्डाच्या सतरा मागण्या मान्य करताना कुठं गेलो होतो तुमचं हिंदुत्व पाकिस्तानी झेंडे तुमच्या डोळ्यासमोर नाचवले गेले तेव्हा कुठं गेलो होतो तुमचं हिंदुत्व वट जिहाद करताना ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांवर मशिदी उभारण्यापर्यंत घोषणा करताना कुठं गेलो होतं तुमचं हिंदुत्व वक बोर्डाला विरोध करायचं म्हटलं तर मूग घेऊन गप्प राहता आणि जेव्हा जनता तुमच्या विरोधात कौल देते तेव्हा जनतेचा कौल अमान्य करायची ही तुमची जुनीच खोड आहे आता तर म्हणे तुम्हाला वार सूड घ्यायचा आहे कोणाचं सूड घेणार आहात तुम्ही जनतेचा तुम्ही वारंवार गद्दार खंजीर सारखी भाषणं करत आणि रोज सकाळी माध्यमांवर तुमच्या भोंग्याला सोडणं हा जनतेवर उगवला जाणारा सूडच आहे उद्धवजी बाकी विकास आणि तुमचा विकास आणि प्रत्यक्ष काम याचा आणि तुमचा काहीही संबंध नाही ही महाराष्ट्राची जनता देखील जाणते